राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय विचारे साहेब अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतोय आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
हा बोलतो विचारे, एक रोख टोक बात रे, सांगून गेला बाप माझा, करू नका साथ रे, गद्दार सारे तुडवा पण करू नका माफ रे, मशीन मध्ये ईडीच्या बँड झाली साफ रे, कॉलर आपली टाईट कारण ब्रँड आपला ठाकरे.
मध्ये या 10 वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये ठोकशाहीच्या मार्गाने आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण देशामध्ये आपले आदरणीय राहुल गांधीजी यांनी संबंध देशभर दोनदा, एकदा नव्हे तर दोनदा त्या ठिकाणी काश्मीर टू कन्याकुमारी, त्याचबरोबर मणिपूर ते मुंबई अशी जवळजवळ 8700 किलोमीटरची त्या ठिकाणी यात्रा काढली आणि त्या संबंध देशभर ज्या परिस्थितीमध्ये या सरकारच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये कशा प्रकारे लोकांना दिलेली खोटी आश्वासनं त्यांनी आज तुम्ही बघितलं असेल, सर्व गेल्या 10 वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून मग ते बेरोजगारी असेल, त्याचबरोबर तुम्ही जे उद्योगधंदे या संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व उद्योगधंदे घेऊन गुजरातला घेऊन गेले आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल ED, CBI या यंत्रणेचा गैरवापर करून आज जवळजवळ तुम्ही बघितलं असेल BJPमध्ये 90% लोक आज ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले तीच मंडळी आज त्यांच्या पक्षात येऊन वॉशिंग मशीनमध्ये टाकून त्या ठिकाणी मानाची पदं त्या ठिकाणी गेली. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांच्या मनात चीड आहे, परंतु आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करेन की या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेला त्यांनी सर्व 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व जाती धर्माचे लोकांना एकत्र करून ही हिंदवी स्वराज्याची मोठ बांधली. आणि त्याच पद्धतीने आपल्याला आज सर्वांना सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आपल्याला जायचं आहे आणि या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवायचं आहे. या देशामध्ये या ठिकाणी बघितलं असेल की कशा पद्धतीने राज्य किंवा केंद्र सरकार काम करत आहे. आणि म्हणून मी आपल्या जास्त वेळ घेणार नाही, कारण समोर मार्गदर्शन करायला इथे मंडळी बसलेली आहेत. मी परत एकदा आपल्याला नम्र विनंती करेल, ही शेवटची लढाई आहे आणि या लढाईमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण सर्वांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर नक्कीच या ठिकाणी ह्या हिंदुस्थानामध्ये तुम्ही बघितलं असेल, कालच उद्धव साहेबांनी सांगितलं की ते म्हणतात की मोदी सरकार, अरे भारत सरकार आहे, भारत मातेचं नाव त्या ठिकाणी आपल्याला या देशाला मिळालेलं आहे, हिंदुस्थान आहे. परंतु आज 10 वर्षामध्ये त्यांनी नाव बदलण्याचं, भारताचं नाव बदलण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि म्हणून प्रत्येक देशवासियामध्ये चीड निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला या 20 तारखेला 20 मे रोजी या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने लोकांना त्या ठिकाणी जागृत करून जास्तीत जास्त मतदान त्या ठिकाणी करायचं आहे आणि पर्सेंटेज ऑफ वोटिंग या ठिकाणी वाढवायचं आहे. आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे की आपण ही लढाई खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांची आहे, सर्व नागरिकांची आहे आणि त्या लढाईमध्ये आपण सर्व विजयी होऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि ही क्रांतीची मशाल या ठिकाणी नक्कीच प्रज्वलित होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. या 10 वर्षामध्ये संपूर्ण देशामध्ये ठोकशाहीच्या मार्गाने आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण देशामध्ये आपले आदरणीय राहुल गांधीजी यांनी संबंध देशभर दोनदा, एकदा नव्हे तर दोनदा त्या ठिकाणी काश्मीर टू कन्याकुमारी, त्याचबरोबर मणिपूर ते मुंबई अशी जवळजवळ 8700 किलोमीटरची त्या ठिकाणी यात्रा काढली आणि त्या संबंध देशभर ज्या परिस्थितीमध्ये या सरकारच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षामध्ये कशा प्रकारे लोकांना दिलेली खोटी आश्वासनं त्यांनी आज तुम्ही बघितलं असेल, सर्व गेल्या 10 वर्षामध्ये या सरकारच्या माध्यमातून मग ते बेरोजगारी असेल, त्याचबरोबर तुम्ही जे उद्योगधंदे या संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व उद्योगधंदे घेऊन गुजरातला घेऊन गेले आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल ED, CBI या यंत्रणेचा गैरवापर करून आज जवळजवळ तुम्ही बघितलं असेल BJPमध्ये 90% लोक आज ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले तीच मंडळी आज त्यांच्या पक्षात येऊन वॉशिंग मशीनमध्ये टाकून त्या ठिकाणी मानाची पदं त्या ठिकाणी गेली. आणि तुम्ही बघितलं असेल लोकांच्या मनात चीड आहे, परंतु आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करेन की या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेला त्यांनी सर्व 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व जाती धर्माचे लोकांना एकत्र करून ही हिंदवी स्वराज्याची मोठ बांधली. आणि त्याच पद्धतीने आपल्याला आज सर्वांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आपल्याला जायचं आहे आणि या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून पाठवायचं आहे. या देशामध्ये या ठिकाणी बघितलं असेल की कशा पद्धतीने राज्य किंवा केंद्र सरकार काम करत आहे. आणि म्हणून मी आपल्या जास्त वेळ घेणार नाही, कारण समोर मार्गदर्शन करायला इथे मंडळी बसलेली आहेत. मी परत एकदा आपल्याला नम्र विनंती करेल, ही शेवटची लढाई आहे आणि या लढाईमध्ये तुम्ही बघितलं असेल, आपण सर्वांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर नक्कीच या ठिकाणी ह्या हिंदुस्थानामध्ये तुम्ही बघितलं असेल, कालच उद्धव साहेबांनी सांगितलं की ते म्हणतात की मोदी सरकार, अरे भारत सरकार आहे, भारत मातेचं नाव त्या ठिकाणी आपल्याला या देशाला मिळालेलं आहे, हिंदुस्थान आहे. परंतु आज 10 वर्षामध्ये त्यांनी नाव बदलण्याचं, भारताचं नाव बदलण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि म्हणून प्रत्येक देशवासियामध्ये चीड निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला या 20 तारखेला, 20 मे रोजी या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थाने लोकांना त्या ठिकाणी जागृत करून जास्तीत जास्त मतदान त्या ठिकाणी करायचं आहे आणि पर्सेंटेज ऑफ वोटिंग या ठिकाणी वाढवायचं आहे. आणि म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे की आपण ही लढाई खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांची आहे, सर्व नागरिकांची आहे आणि त्या लढाईमध्ये आपण सर्व विजयी होऊ असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि ही क्रांतीची मशाल या ठिकाणी नक्कीच प्रज्वलित होईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.